नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती, मंथन, BTS, MTS इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचे उतारे आणि त्यावर आधारित प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, थोडासा उशीर झालेला आहे क्लास सुरू होण्यासाठी. ओके, thank you. बरेच विद्यार्थी हॅपी टीचर्स डे म्हणत आहेत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. चला, आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला, व्हेरी गुड, thank you. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 173 आणि 174 असे दोन उतारे स्पष्टीकरणासह घेणार आहोत. ओके, चला चला, thank you, happy teachers day. Okay, चला प्राची, thank you बेटा. चला विद्यार्थी मित्रांनो, पवार, ओके, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा, म्हणजे मला पुढे चालता येईल. चला समर्थ, ओके, येस, एकाने यस म्हटलं तरी चालतं. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. ओके विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके म्हेत्रे, thank you. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, धन्यवाद. पहा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न आता आपण प्रश्न वाचूया, आता कोणीही कमेंट करू नका. सण समारंभ साजरे करण्याचे कारण पुढीलपैकी कोणते? पर्याय ए, दैनंदिन जगण्यातून बदल, बी, रुची पालट, सी, लोकांना एकत्र येण्याचे निमित्त आणि डी, वरील सर्व. प्रश्न क्रमांक पुढचा तुमच्या समोर, भारतीय संस्कृती ही आजपर्यंत टिकून आहे याचे सर्वात जास्त श्रेय कुणाला आहे किंवा कोणाला आहे? ओके, पर्याय ए, धर्म, अर्थ आणि मोक्ष, बी, ऋतुबदल, खाद्यपदार्थ आणि आरोग्य, सी, सण समारंभ आणि उत्सव, डी, दैनंदिन जगण्यातील बदल, रुची पालट आणि सण. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. आता फक्त प्रश्न आणि पर्याय वाचून घ्या, त्यानंतर आपण उतारा वाचून या प्रश्नाची उत्तरे देणार आहोत. पुढीलपैकी कोणत्या कारणासाठी सण उत्सवांचा उपयोग होत नाही असं म्हटलेलं आहे? पर्याय ए, माणसा माणसामध्ये मधले सर्व प्रकारचे भेद विसरण्यासाठी, <clears throat> बी, सामाजिक अभिसरणासाठी, सी, <clears throat> विचार अनुभवांची देवाणघेवाण करण्यासाठी आणि डी, सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी. तनिष्का बेटा, आत्ताच उत्तरे कमेंट करू नका, फक्त आता प्रश्नाकडे लक्ष द्या. प्रश्न पर्याय वाचा, ते डोक्यात ठेवा आणि उतारा वाचतेवेळी आपल्याला त्यांची उत्तरे शोधायची आहेत. वरील उतार्यामध्ये कोणत्या सणाचा उल्लेख आलेला आहे? दिवाळी, गणेशोत्सव, दसरा, मकर संक्रांत.
पुढचा प्रश्न, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, भारतीय सण कोणत्या बाबीशी संबंधित आहेत? पर्याय ए आर्थिक बाबीशी, सामाजिक सलोख्याबाबत, वैभवाबाबत, निसर्गाच्या बदलाशी. कोणत्या बाबीशी संबंधित आहेत विचारलेला आहे. उतारा वाचल्याशिवाय आपल्याला लक्षात येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आता आपण उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचूया. हा उतारा हा क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, हा उतारा क्रमांक 173वा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचत आहे, तुम्ही सुद्धा उतारा मोठ्याने वाचा आणि आपण वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करा. दैनंदिन जगण्यातून बदल, पहा, दैनंदिन जगण्यातून बदल, रुची पालट, लोकांना एकत्र येण्याचे निमित्त म्हणून अधूनमधून सण समारंभ केले जातात. सण समारंभाच्या निमित्ताने आपण एकत्र येतो. सण साजरे करण्याची ही कारणे कायम राहिली असली तरी साजरे करण्यामागचा विचार मात्र बदललेला आहे. सण साजरा करण्याची कारणं कायम आहेत, परंतु त्याच्या पाठीमागचा जो विचार आहे तो बदललेला आहे. भारतीय सणवार विचारपूर्वक पाहिले तर लक्षात येते की प्रत्येक सण हा निसर्गातील बदलांशी संबंधित आहे. निसर्ग बदलला की त्याप्रमाणे सण असतो. आपल्या सर्वांना हे माहीत आहे. भारतीय सण हे कृषी आणि निसर्ग यांच्या बदलाशी संबंधित आहेत. ऋतू बदल, त्यानुसार बदलणारी खाद्यपदार्थांची उपलब्धता, आरोग्यावर होणारे परिणाम या बाबी लक्षात घेऊन सणवार आणि ते साजरे करण्याच्या पद्धती ठरलेल्या आहेत. पहा, ऋतू बदल असेल किंवा त्यानुसार बदलणारी खाद्यपदार्थांची उपलब्धता किंवा त्या सणाचा आरोग्यावर होणारा परिणाम हा सुद्धा विचार करूनच आपले सणवार साजरा करण्याच्या पद्धती ठरलेल्या आहेत. या पद्धती आजही यथाशक्ती पाळल्या जाताना दिसतात. म्हणजे ज्या सण साजरा करण्याच्या पद्धती आहेत त्या आजही आहेत, आपण आजही त्या पाळतो. जसं पोळा असेल, दिवाळी असेल, ज्या काही आपले सण आहेत त्या, पण त्यामागचा निसर्गातील बदलांच्या पार्श्वभूमीवर आपल्या जीवनशैलीकडे जाणीवपूर्वक पाहण्याबाबतचा मूळ विचार मात्र पळून गेला आहे. म्हणजेच तो विचार आता दूर झालेला आहे. मकर संक्रांतीला बाजरीची भाकरी, तिळगुळ करण्याची पद्धत आहे, हे आपल्या सर्वांना माहित आहे. त्या त्या ऋतूत ठराविक धान्य, वनस्पती आरोग्यदायी ठरतात, म्हणून त्या आहारात असाव्यात अशी आठवण करून देणाऱ्या या पद्धती आहेत. मात्र आता या केवळ प्रतिकात्मक उरलेल्या आहेत, म्हणजे त्याच्या मुळापर्यंत त्या गोष्टी आता राहिलेल्या नाही. तिळगुळ आपण तयार करतो, परंतु खरे तीळ आणि गूळ पाहिजे, परंतु आता त्या साखरेचे तीळ येत आहे, त्यामुळे त्याचा आरोग्यावर काय परिणाम होतो त्या म्हणून आता हे सांगता येत नाही. आणि म्हणून ते आपले सणवार आहेत ते आपण त्याचा मूळ विचार आता पळून गेलेला आहे असं म्हटलेलं आहे. विशेष म्हणजे भारतीय संस्कृती ही आजपर्यंत टिकून आहे, याचे सर्वात जास्त श्रेय कोणाला आहे? तर येथील सण समारंभ उत्सवांनाच आहे. भारतीय संस्कृती आजही टिकून आहे, त्याचं श्रेय ते कोणामुळे संस्कृती टिकून आहे? तर भारतीय सण समारंभ उत्सव, कारण यात परंपरा आणि मानवी मूल्य आहेत व व्यक्ती आणि समाजाचे न तुटणारे नाते आहे. व्यक्ती आणि समाजाचे न तुटणारे नाते सण यामुळे सणामुळेच आहे. तसेच माणसा माणसामधले सर्व भेद विसरून बंधुभाव व राष्ट्रीय एकात्मता साध्य करण्यासाठी, सामाजिक अभिसरणासाठी, विचार अनुभवांची देवाणघेवाण करण्यासाठी या सण उत्सवांचा उपयोग होतो. पहा, सण उत्सवांचा उपयोग किती महत्त्वाचा आहे या ठिकाणी सांगितलेला आहे. म्हणून आपणही सण समारंभामध्ये सहभागी झालं पाहिजे हे आपल्याला यातून शिकायला मिळालं. प्रश्न पहिला पाहूया आता. सण समारंभ साजरे करण्याचे कारण पुढीलपैकी कोणते? ओके, दैनंदिन जगण्यातून बदल. कोण काय म्हणतंय? तुमचा व्हॉट्सअप नंबर, मी पुस्तकासाठी व्हॉट्सअप नंबर सांगितलेला आहे बेटा, तरी पण लिहून घ्या. 86 68 83 31 72. त्या पुस्तकामध्ये काय आहे तर उतारे आहेत, 500 उतार्यांची प्रश्नपत्रिका आहे. विद्यार्थी मित्रांनो, काल आपल्या ग्रुपवरती पोस्ट तशी टाकली होती. 500 उतार्यावर आधारित एक पुस्तक आहे. प्रश्नपत्रिका 125 प्रश्नपत्रिका आहेत, त्या फक्त उतार्यांवर आधारित आहेत. त्यानंतर दुसरे पुस्तक आहे ज्यामध्ये नवोदयच्या प्रश्नपत्रिका आहेत, त्याच्यामध्ये मानसिक क्षमता चाचणी, गणित, marathi सगळंच आहे. त्या 13 प्रश्नपत्रिका आहेत आणि सैनिक स्कूलसाठी एक पुस्तक आहे. ओके, ज्या कोणाला पाहिजे असतील त्यांनी आपल्या या व्हॉट्सअप क्रमांकावर आपला पूर्ण पत्ता आणि जे काही फीस आहे त्या पुस्तकाची किंमत ती मला याच नंबरला व्हॉट्सअपला फोन पेला करायची आणि त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. ओके, चला, मध्येच कोणतरी विचारलं होतं, आता फक्त उतार्याकडे लक्ष द्या. विद्यार्थी मित्रांनो, सण समारंभ साजरे करण्याचे पुढीलपैकी कोणते कारण? दैनंदिन जगण्यातून बदल, रुची पालट, लोकांना एकत्र येण्याचे निमित्त आणि वरील सर्व. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी दैनंदिन जगण्यातील बदल सुद्धा, रुची पालट आणि लोकांना एकत्र येण्याचे निमित्त हे तीनही पर्याय बरोबर आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, भारतीय संस्कृती ही आजपर्यंत टिकून आहे याचे सर्वात जास्त श्रेय कोणाला आहे? पर्याय ए धर्म, अर्थ आणि मोक्ष, बी ऋतू बदल, खाद्यपदार्थ आणि आरोग्य, सी सण समारंभ आणि उत्सव, डी दैनंदिन जगण्यातील बदल, रुची पालट आणि सण. योग्य उत्तर निवडायचे आपल्याला.
भारतीय संस्कृती आजपर्यंत टिकून असण्याचे सर्वात जास्त श्रेय कोणाला आहे? ओके, साहिल, मानसी, तनिष्का, जान्हवी, प्रेमराज, रिद्धी, अक्षदा, रुची, ओके, सृष्टी, वृंदा, समर्थ, मानसी, प्रतीक, समिधा, ऋषिका, ओके, हिमानी सवने, ओके, नाव लिहित चला. आदित्य आहे ना, आदित्य गायकवाड, आराध्या, समर्थ, जान्हवी पवळे, वेदांत. चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत, कोणी सी म्हणत आहेत. पहा, भारतीय संस्कृती आजपर्यंत टिकून असण्याचे सर्वात जास्त श्रेय कोणाला आहे? धर्म, अर्थ, मोक्षाला का नाही? ऋतू बदल, खाद्यपदार्थ आरोग्याला नाही, तर सण समारंभामुळेच भारतीय संस्कृती आजपर्यंत टिकून आहे असं उतार्यात सांगितलेलं आहे. दैनंदिन जगण्यातील बदल किंवा रुचीपालट आणि सण यामुळे नाही, तर सण समारंभ आणि उत्सव. अगदी जवळचं उत्तर पर्याय क्रमांक सी. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या कारणासाठी सण उत्सवांचा उपयोग होत नाही? प्रश्न काळजीपूर्वक वाचा तर आपलं उत्तर चुकणार नाही. अभिनव काय म्हणताय? माझं नाव घ्या. काय? आदर्श, आदर्श गरजे. बेटा प्रश्नाचा क्रमांक, प्रश्न, आपलं नाव, प्रश्न क्रमांक, पर्याय क्रमांक लिहित चला, आपोआप नाव येत जाईल. पर्याय ए माणसा माणसामधले सर्व प्रकारचे भेद विसरण्यासाठी, बी सामाजिक अभिसरणासाठी, विचार अनुभवांची देवाणघेवाण करण्यासाठी आणि डी सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी. ओके, प्रणव, तनिष्का, अक्षदा, समर्थ, जान्हवी भालेराव, सर्वात अगोदर उत्तर आलेले प्रणव, साहिल, प्राची, मानसी, ऋषिका, ओके, काव्या चव्हाण नाव लिहित चला, किरण, तेजश्री, समर्थ, श्रिया, आराध्या, वेदांत, समिधा, वरद, प्रेमराज, प्राची, वैभवी. व्हेरी गुड बेटा. चला वरद, आदित्य, आरोही दिसली नाही. ओके, चला भार्गवी, राज, सई थोंबाळ, रिद्धी, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण सांगणार आहोत. पुढीलपैकी कोणत्या कारणासाठी सण उत्सवांचा उपयोग होत नाही? माणसा माणसामधले सर्व प्रकारचे भेद विसरण्यासाठी होत नाही का? म्हणजे होतो. आता पुन्हा एकदा सांगतो, निगेटिव्ह प्रश्न विचारलेला आहे, कोणत्या कारणासाठी उपयोग होत नाही असं विचारलेलं आहे. कोणकोणत्या कारणासाठी सण उत्सवांचा उपयोग होतो ते पाहूया आपण. माणसा माणसामधले सर्व प्रकारचे भेद विसरण्यासाठी होतो का? होय. सामाजिक अभिसरणासाठी होय. विचार अनुभवांची देवाणघेवाण करण्यासाठी सण उत्सवांचा उपयोग होतो का? होय. सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी सण उत्सवांचा उपयोग होतो का? नाही. तर कोणत्या कारणासाठी उपयोग होत नाही? सामाजिक तेढ निर्माण करण्यासाठी. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर. चला जयराम, किशोरी, सूरज, आदित्य, व्हेरी गुड बेटा. चला खूप सर्वांनी योग्य उत्तर निवड दिलेलं आहे, त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, वरील उतार्यामध्ये कोणत्या सणाचा उल्लेख आलेला आहे? पर्याय ए दिवाळी, गणेशोत्सव, दसरा, मकर संक्रांत. समृद्धी. चला कुणाल, प्रश्न क्रमांक 4 उत्तर आपल्याला निवडायचं आहे. समृद्धी सर्वात अगोदर उत्तर आलेलं आहे. जान्हवी भालेराव, भार्गवी, वृंदा, तनिष्का, समर्थ, चला, श्रिया, आराध्या, देवरे, साहिल, रिद्धी, आदित्य, प्राची, वल्लाले, नाव लिहित चला बेटा. प्रणव, अक्षदा, तेजश्री, काव्या, हिमानी, कुणाल, सृष्टी, सर्व खूप सारे विद्यार्थी वेगाने उत्तर देत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण लगेच पाहूया. वरील उतार्यामध्ये कोणत्या सणाचा उल्लेख आलेला आहे? दिवाळीचा आलेला आहे का? नाही. गणेशोत्सवाचा नाही, दसरा नाही, तर मकर संक्रांतीचा उल्लेख आलेला आहे. ज्या काळजीपूर्वक लक्ष देऊन उतारा वाचला होता त्यांचं उत्तर चुकणार नाही. चला, सई, दुर्गा, स्वराज्ञ, जयराम, आदित्य, श्रेया, राज, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न, उतार्यातील शेवटचा प्रश्न, यानंतर लगेच आपण पुढचा एक उतारा पाहणार आहोत. भारतीय सण कोणत्या बाबीशी संबंधित आहेत? आर्थिक बाबीशी, सामाजिक सलोख्याबाबत, वैभवाबाबत, निसर्गाच्या बदलांशी. योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक टाका. जान्हवी भालेराव, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 5 उत्तर सी म्हणत आहे, ठीक आहे. किशोरी, श्रेया, समृद्धी, समर्थ, भार्गवी, सृष्टी, साहिल, मानसी, अक्षदा, प्राची, तनिष्का, समर्थ, प्रणव, रिद्धी, वृंदा, आदित्य, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. आपलं नाव लिहित चला बेटा. तेजश्री, जान्हवी पोळे, समिधा, किरण, जयराम. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर पाहूया. भारतीय सण कोणत्या बाबीशी संबंधित आहेत? आर्थिक बाबीशी आहेत का? नाही. सामाजिक सलोख्याबाबत आहेत का? नाही. वैभवाबाबत नाही, तर निसर्गाच्या बदलाशी आहेत. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> बरेच विद्यार्थ्यांनी 5 पैकी 5 प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, त्यांचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा उतारा आपण लगेच पाहणार आहोत. हा उतारा क्रमांक 174वा आहे. ओके, असेच उतारे आपण घेणार आहोत. 350 पेक्षाही जास्त उतारे दररोज म्हणजे आपल्या या वर्षी होणार आहेत. 350, 400, 500 सुद्धा होऊ शकतात. आणि या व्यतिरिक्त, या उतार्यांव्यतिरिक्त जर तुम्हाला आणखीन उतार्यांचा सराव करायचा असेल, 500 उतार्यांची प्रश्नपत्रिका तुम्हाला हवी असेल, एक पुस्तक हवे असेल तर प्रसन्न पब्लिकेशनचं पुस्तक काल मी आपल्या व्हॉट्सअपवर पाठवलेलं होतं, ते तुम्हाला मागवायचं असेल तर मी तो पाठवलेला व्हॉट्सअप नंबर होता, त्या नंबरवर आपला पूर्ण पत्ता वगैरे पाठवा, जेणेकरून तुम्हाला ते पुस्तक घरपोच मिळेल. तसेच आता प्रश्नपत्रिकांचा संच सुद्धा, प्रश्नपत्रिका पण सोडवणे आवश्यक आहे, त्याही प्रश्नपत्रिकांचा संच ते सुद्धा पुस्तक उपलब्ध आहे. ज्यांना आवश्यकता आहे त्यांनी या व्हॉट्सअप क्रमांकावर आपला पूर्ण पत्ता पाठवा, पिनकोड सह 86 68 83 31 72.
या व्हॉट्सअप क्रमांकावर हा फोनपे सुद्धा आहे, त्यावर तुमचा फीस वगैरे जे किंमत असेल पुस्तकाची आपल्यामुळं किंवा आपल्या आपल्या ग्रुपसाठी मायविजनच्या विद्यार्थ्यांसाठी डिस्काउंट स्वरूपामध्ये तुम्हाला ते पुस्तक मिळेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक 174वा नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय वाचूया आणि मग त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. ओके, जे जे काही तुम्हाला विचारायचं असेल ते ग्रुपवर विचारा, आता इथे नको. प्रश्न पहिला, खरे शिक्षण कशाला म्हटले आहे? पर्याय ए, जे अर्थार्जनाच्या कामी येईल. बी, ज्याने राष्ट्रनिर्मिती होईल. सी, तुमच्याकडे जे सर्वोत्तम आहे ते प्रकट करेल. आणि डी, देशाला आर्थिक महासत्ता बनवेल. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा थोडासा काठिण्य पातळी अधिक असलेला आहे, परंतु मी अगदी सोप्या भाषेत समजून सांगणार आहे. प्रश्न दुसरा, प्रश्न काळजीपूर्वक वाचा. शिक्षण क्षेत्रात आपले सरकार कोणत्या गोष्टीवर भर देत आहे? पर्याय ए, सक्तीने प्राथमिक शिक्षण व गुणवत्तापूर्ण उच्च शिक्षण. बी, साधन सुविधा आणि अभ्यास पद्धतीवर भर. सी, समाजातील सर्व घटकांचे संघटन. आणि डी, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या क्षमतेचे मूल्यमापन. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर. तिसरा प्रश्न, कालानुरूप शिक्षण पद्धतीत काय बदल केले जात आहेत? पर्याय ए, नवीन विषय, नवीन अध्यापन पद्धती यांना प्राधान्य दिले जात आहे. प्रशिक्षित मनुष्यबळ तयार केले जात आहे. सी, प्रत्येक विद्यार्थ्यांची क्षमता, छंद, सवयी, अनुभव याला वाव दिला जात आहे. आणि डी, विद्यार्थ्यांना मूलभूत शिक्षणाची, मूलभूत अधिकारांची जाणीव करून दिली जात आहे. प्रश्न पुढचा, शालेय शिक्षणाचे मुख्य घटक किती आहेत? पर्याय ए 3, बी 4, सी 5, डी 6. प्रश्न पुढचा तुमच्यासमोर, यशस्वी जीवनाचा मूलमंत्र म्हणजे काय? पर्याय ए, मूलभूत अधिकारांची जाणीव होणे. बी, सामाजिक न्याय प्रस्थापित होणे. सी, स्वतःच्या महत्वाकांक्षांना वाव मिळणे. आणि डी, शिक्षण. विद्यार्थी मित्रांनो, हे 5 प्रश्न आणि पर्याय आपण वाचलेले आहेत. आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे. या पद्धतीने तुम्ही जर उतारा सोडवला तर निश्चितपणे तुम्हाला भाषा विषयामध्ये 100% गुण मिळणार आहेत. उतारा क्रमांक 174, मानवी जीवनाचा सर्वांगीण विकास त्याच्या शिक्षणावर अवलंबून असतो. पहा, सर्वांगीण विकास जर करून घ्यायचा असेल तर आपलं शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. शिक्षणाची दिशा ही माणसाच्या संपूर्ण विकासासाठी आणि त्याच्या मूलभूत अधिकारांसाठी महत्त्वाची असते. देशाला आर्थिक महासत्ता बनविण्यात युवक महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. त्यामुळे शिक्षणाद्वारे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साध्य करण्याची व प्रशिक्षित मनुष्यबळ तयार करण्याची आता देशाला गरज आहे. पहा, तुमच्यातील जे काही सर्वोत्तम आहे ते शिक्षणाचे उद्दिष्ट मानल्यास ते मूल्यमापन प्रत्येक विद्यार्थ्यांची क्षमता, त्याची बुद्धिमत्ता, छंद, सवयी, वृत्ती, दृष्टिकोन, जीवनावश्यक मूल्य, शारीरिक कृती या सर्व आयामासह करणे आवश्यक आहे. प्राथमिक शिक्षण सक्तीने करतानाच उच्च शिक्षण गुणवत्तापूर्ण करण्यावरही आपले सरकार भर देत आहे. यावर आधारित प्रश्न आहे. कालानुरूप नवीन विषय, नवीन अभ्यासक्रम, आवश्यक सोयी सुविधा, नवीन अध्यापन पद्धती याला प्राधान्य दिले जात आहे. शिक्षण राष्ट्रनिर्मितीच्या विकासाचे प्रमुख साधन म्हणून महत्वाचे आहे. शिक्षण हे राष्ट्राच्या निर्मितीच्या विकासाचे प्रमुख साधन मानले गेले पाहिजे. त्या दृष्टीने शिक्षण जास्त डोळसपणे पाहून अपेक्षित बदल समजून घेणे प्रत्येकाचे कर्तव्य ठरते. म्हणजे शिक्षणाकडे अधिक डोळसपणे पाहिले पाहिजे, म्हणजेच काय, जागरूकतेने पाहिले पाहिजे. शालेय शिक्षणात विद्यार्थी, शिक्षक, पालक, शाळा असे चार मुख्य घटक आहेत. पहा, केवळ शिक्षक नाही किंवा केवळ विद्यार्थी शालेय शिक्षणात महत्वाचा नाही, मुख्य घटक नाही, तर विद्यार्थी आहेत तेवढेच शिक्षक पण महत्वाचे आहेत, पालक आणि शाळा या सर्व गोष्टी महत्वाच्या आहेत. या सर्व घटकांचे संघटन करून उत्कृष्ट शिक्षण पद्धतीचा अवलंब सर्व स्तरावर पोहोचेल असा प्रयत्न आहे. कारण यशस्वी जीवनाचा मूलमंत्र शिक्षण हाच आहे. यशस्वी जीवनाचा मूलमंत्र काय आहे तर शिक्षण. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. खरे शिक्षण कशाला म्हटले आहे? पर्याय ए, जे अर्थार्जनाच्या कामी येईल. बी, ज्याने राष्ट्रनिर्मिती होईल. सी, तुमच्याकडे जे सर्वोत्तम आहे ते प्रकट करेल आणि देशाला आर्थिक महासत्ता बनवेल. खरे शिक्षण कोणाला म्हटले आहे? चला, समर्थ पर्याय क्रमांक डी म्हणत आहे, जान्हवी सी म्हणत आहे. ओके, चला योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. खरे शिक्षण कशाला म्हटले आहे? ऋषिका सी म्हणत आहे, अक्षदा सी म्हणत आहे. चला व्हेरी गुड. वृंदा डी म्हणत आहे, साहिल डी म्हणत आहे, तनिष्का डी म्हणत आहे, रिद्धी, श्रिया, प्राची, काव्या डी म्हणत आहे. चला सृष्टी यादव, प्रणव, प्रेमराज, कुणाल, भार्गवी देवरे, चला स्वराज्ञ, वैभवी, बरेच विद्यार्थी डी म्हणत आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा उतारा मी तुम्हाला दाखवतो. पहा, देशाला आर्थिक महासत्ता बनवण्यामध्ये युवक महत्वाची भूमिका बजावतात असं म्हटलेलं आहे. एक मिनिट, ओके, चला योग्य उत्तर आपण लगेच या ठिकाणी पाहणार आहोत. खरे शिक्षण कशाला म्हटले आहे? जे अर्थार्जन म्हणजे पैसे कमवण्यासाठी कामाला येईल म्हणून ते खरे शिक्षण म्हटले आहे का? नाही. ज्याने राष्ट्रनिर्मिती होईल, तुमच्याकडे जे सर्वोत्तम आहे ते प्रकट करेल आणि देशाला आर्थिक महासत्ता बनवेल, त्याला खरे शिक्षण म्हटलेलं आहे का? नाही. तर ज्याने राष्ट्रनिर्मिती होईल, पर्याय क्रमांक सी किंवा डी नव्हे तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्याने राष्ट्रनिर्मिती होईल त्याला खरे शिक्षण म्हटलेले आहे, या उतार्यावरून आपल्याला सांगता येईल. प्रश्न पुढचा तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण क्षेत्रात आपले सरकार कोणत्या गोष्टीवर भर देत आहे? पर्याय ए, सक्तीने प्राथमिक शिक्षण व गुणवत्तापूर्ण उच्च शिक्षण, साधन सुविधा आणि अभ्यास पद्धतीवर भर. सी, समाजातील सर्व घटकांचे संघटन आणि डी, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या क्षमतेचे मूल्यमापन. चला योग्य उत्तर निवडायचे. प्रश्न क्रमांक 2. थोडासा उतारा काठिण्य पातळीचा थोडा अधिक आहे, त्यामुळे गोंधळून जाऊ नका. ओके, मला माहिती आहे तुम्हाला छान उत्तर निवडता येतात. चला हिमानी व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 2 उत्तर अक्षदा पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. समिधा, सृष्टी, ओके, वेदांत, प्रश्न उत्तर लिहा बेटा. रिद्धी, ओके, साहिल, समर्थ, काव्या देवरे, जान्हवी भालेराव, वैभवी, आर्यन, प्राची, प्रणव कदम, वृंदा, स्वराज्ञ, आदित्य, जान्हवी पवळे, प्रेमराज लवंडे, विनोद मांडवकर, ऋषिका, दुर्गा. चला खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडत आहेत. कुणाल व्हेरी गुड. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपण पाहूया आणि मग नंतर त्याचं स्पष्टीकरण पाहूया. शिक्षण क्षेत्रात आपले सरकार कोणत्या गोष्टीवर अधिक भर देत आहे? सक्तीने प्राथमिक शिक्षण व गुणवत्तापूर्ण शिक्षणावर आणि उच्च शिक्षणावर भर देत आहे का? होय. साधन सुविधा आणि अभ्यास पद्धतीवर भर देत आहे का? नाही. समाजातील सर्व घटकांच्या संघटनावर भर नाही. तर शिक्षण क्षेत्रात विचारलेलं आहे, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या क्षमतेचे मूल्यमापनावर नाही. तर सक्तीने प्राथमिक शिक्षण व गुणवत्तापूर्ण शिक्षण, उच्च शिक्षण यावर आपले सरकार भर देत आहे असा स्पष्ट उल्लेख उतारत आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, कालानुरूप शिक्षण पद्धतीत काय बदल केले जात आहेत? पर्याय ए, नवीन विषय, नवीन अध्यापन पद्धती यांना प्राधान्य दिले जात आहे. प्रशिक्षित मनुष्यबळ तयार केले जात आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांची क्षमता, छंद, सवयी, अनुभव याला वाव दिला जात आहे. विद्यार्थ्यांना मूलभूत अधिकारांची जाणीव करून दिली जात आहे. सोपा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 3 चं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. ओके, समर्थ पर्याय क्रमांक ए म्हणत आहे. ओके, तेजश्री ए म्हणत आहे, स्वराज्ञ ए म्हणत आहे, प्रेमराज ए म्हणत आहे, अक्षदा सी म्हणत आहे, सृष्टी सी म्हणत आहे, सागर, साहिल.
जान्हवी भालेराव, वृंदा, वैभवी, प्रांजल, वेदांत, हिमानी, आर्यन, रिद्धी, जान्हवी पवळे, प्रतीक, प्रणव कदम, देवरे, कुणाल. चला व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए हे उत्तर निवडत आहे. पहा, कालानुरूप म्हणजे काळानुसार शिक्षण पद्धतीमध्ये काय बदल केले जात आहेत? नवीन विषय, नवीन अध्यापन पद्धती यांना प्राधान्य दिले जात आहे का? होय, हे उत्तर बरोबर आहे. मनुष्यबळ यामध्ये बदल केले जात आहेत का शिक्षण पद्धतीमध्ये? नाही. प्रत्येक विद्यार्थ्यांची क्षमता, छंद, सवयी, अनुभव याला वाव दिला जात आहे का शिक्षण पद्धतीमध्ये? किंवा हा बदल केला जात आहे का? नाही. विद्यार्थ्यांना मूलभूत अधिकारांची जाणीव करून दिली जात आहे जाणे ही शिक्षण पद्धती बदल केले जात नाहीत. तर पर्याय ए हे उत्तर अगदी बरोबर आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय ए हे उत्तर निवडलं, त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, शालेय शिक्षणाचे मुख्य घटक किती आहेत? पर्याय ए 3, बी 4, सी 5, डी 6. योग्य उत्तर निवडायचे. सोपा प्रश्न आहे, परंतु ज्यांचं लक्ष होतं त्यांना या प्रश्नाचं उत्तर येऊ शकतं. अंदाजे देऊ नका. चला वृंदा, ओके, समर्थ, जान्हवी भालेराव, समृद्धी, अक्षदा, सृष्टी, समर्थ, स्वराज्ञ, प्रतीक, प्रेमराज, रिद्धी, ओके, भार्गवी, साहिल, आराध्या, वैभवी, अजिंक्य, समिधा, कुणाल, ओके, दुर्गा, प्रांजल, काव्या, हिमानी. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. शालेय शिक्षणाचे मुख्य घटक किती आहेत, कोणकोणते आहेत ते पहा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. विद्यार्थी हा मुख्य घटक आहे, त्यानंतर शिक्षक हा एक घटक सांगितलेला आहे, त्यानंतर पालक हा एक घटक सांगितलेला आहे आणि शाळा, असे 4 घटक आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला सर्वांचं अभिनंदन. या उतार्यातील शेवटचा प्रश्न, यशस्वी जीवनाचा मूलमंत्र म्हणजे काय? पर्याय ए मूलभूत अधिकारांची जाणीव होणे, बी सामाजिक न्याय प्रस्थापित होणे, सी स्वतःच्या महत्वाकांक्षांना वाव मिळणे आणि डी शिक्षण. सोपा प्रश्न. चला जान्हवी भालेराव प्रश्न क्रमांक 5 उत्तर डी मिळत आहे. अनन्या, सॉरी आर्यन, अक्षदा, सृष्टी, पांडुळे नाव लिहित चला बेटा. प्रश्न क्रमांक 5 उत्तर पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. ओके, स्वराज्ञ, समर्थ, वृंदा, प्रणव कदम, वैभवी, प्रतीक, हिमानी, तेजश्री. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. प्रेमराज, रिद्धी, साहिल डी म्हणत आहे. सागर, ओके, आराध्या, काव्या, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. पहा, यशस्वी जीवनाचा मूलमंत्र शेवटच्या उतार्याच्या शेवटच्या ओळीमध्ये या प्रश्नाचं उत्तर होतं. यशस्वी जीवनाचा मूलमंत्र म्हणजे मूलभूत अधिकारांची जाणीव का नाही, सामाजिक न्याय प्रस्थापित करणे नाही, स्वतःच्या महत्वाकांक्षांना वाव देणे नाही, तर यशस्वी जीवनाचा मूलमंत्र काय आहे? शिक्षण. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. काही विद्यार्थी विचारत होते की सर कोणतं पुस्तक, आपण पुस्तकाबद्दल पुन्हा एकदा सांगतो बेटा, प्रसन्न पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. अगदी अचूक पुस्तक आहे, खूप छान पुस्तक आहे. यामध्ये 500 उतार्यांवर आधारित, पहा पहिलं पुस्तक कोणतं आहे, 500 उतारे, मराठीच्या 500 उतार्यांवर आधारित 125 प्रश्नपत्रिका यामध्ये आहेत. म्हणजेच 2500 प्रश्न तुम्हाला सराव होणार आहे. त्यामुळे हे पुस्तक उतार्यांसाठी, फक्त उतार्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. दुसरं पुस्तक कोणतं आहे तर नवोदयच्या ज्या सराव प्रश्नपत्रिका 80 प्रश्नाच्या, त्या 13 सराव प्रश्नपत्रिका आहेत, त्यामध्ये तीनही विषय उपलब्ध आहेत. आणि तिसरं पुस्तक जे होतं आपण काल पाठवलेलं ते सैनिक स्कूलसाठी होतं. ओके, आपल्यासाठी या पब्लिकेशनकडून काही सूट आपल्या विद्यार्थ्यांसाठी सूट देण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना हे पुस्तक मागवायचं आहे त्यांनी या व्हॉट्सअप क्रमांकावर 86 68 83 31 72 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपला पूर्ण पत्ता, पिनकोडसह, मोबाईल नंबरसह आणि कोणतं पुस्तक हवं आहे ते पुस्तक आणि त्याची किंमत याच फोनपेवर, हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, कृपया फोन करू नका. या फोनपेवर तुम्ही फीस पाठवल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, हे पुस्तक तुम्हाला घरपोच मिळणार आहे. ओके, चला तर विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी 10 पैकी 10 प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye.